jarange patil Maratha समाजासह मुंबईत पोहोचले आहेत. त्यांच्या आंदोलनाने संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण हे ढवळून निघालं आहे. सत्ताधारी पक्ष त्यांच्यासमोर हतबल झाल्याचं पाहायला मिळत आहे. हेच वातावरण जर निवडणुकीपर्यंत कायम राहिलं तर अनेक प्रस्थापित नेत्यांना या आंदोलनाचा फटका बसणार हे मात्र निश्चित. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात कोणत्या नेत्यांना निवडणुकीमध्ये याचा फटका बसू शकतो. सर्वात पहिले आहेत रावसाहेब दानवे. जालना लोकसभा मतदारसंघातून रावसाहेब दानवे हे मागील 5 टर्म सलग निवडून येत आहेत. जरांगे आणि रावसाहेब दानवे यांचा जिल्हा एकच. जालना जिल्ह्यातील मराठा समाजाची लोकसंख्या ही मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे सर्वात जास्त झळ ही रावसाहेब दानवे यांना बसू शकते. दुसरं नाव आहे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे. बीडमध्ये वंजारी समाजासोबत मराठा समाज ही मोठ्या प्रमाणात आहे. बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी हे ध्रुवीकरण झालं तर याचा फटका मुंडे भाऊ बहिणींना बसू शकतो. आता तिसरं नाव आहे छगन भुजबळ. येवला मतदारसंघातून निवडून येणाऱ्या भुजबळ यांनी बरीच भडकाऊ भाषणे करून मराठा समाजाची नाराजी ओढून घेतली आहे. नाशिकमध्ये माळी व मराठा समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे एक गट्टा मराठीमध्ये भुजबळांविरुद्ध गेली तर आश्चर्य वाटायला नको. चौथे नेते आहेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आंतरवाली सराटी येथील आंदोलनकर्त्यांवर केलेल्या लाठी हल्ल्यापासून मराठा समाज त्यांच्यावर प्रचंड नाराज आहे. त्यांनी वेळोवेळी जरांगे यांच्यावर केलेल्या टीकेमुळे त्यांच्यावर मराठा समाजात प्रचंड नाराजी आहे. पाचवे नेते आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे यांनी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन maratha aarakshan देणारच असं जाहीर केलं होतं. आता जर ते या कामात फसले तर त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा हा अंत असू शकतो. तर हे 5 नेते आहेत ज्यांचं भविष्य maratha aarakshan ठरवेल. यासोबतच अनेक खासदार, आमदार यांना या आंदोलनाचा फटका बसू शकतो. तुम्हाला अजून कोणकोणत्या नेत्यांना फटका बसणार असलं वाटतं त्यांची नावे कॉमेंटमध्ये लिहून कळवा.